तुम्ही जर अमूलचं आईस्क्रीम खात असाल तर सावधान, कारण नोएडात कंपनीच्या आईस्क्रीममध्ये चक्क एक गोम सापडल्यानं खळबळ माजली. नोएडातील एका महिलेनं अमूलच्या आईस्क्रीमचा बॉक्स उघडला आणि त्यात एक गोम आढळून आल्यानं तिला धक्का बसलाय. ही बातमी सोशल मीडियावरून वाऱ्यासारखी पसरली आणि सर्वांनाच धक्का बसला. आता नागरिक अमूलच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. नोएडाच्या सेक्टर बारामध्ये राहणाऱ्या दीपक देवी नामक महिलेच्या मुलांनी आईस्क्रीम खाण्याचा आग्रह धरला होता, म्हणून तिनं पंधरा जून रोजी ऑनलाईन ब्लँकेटद्वारे एकशे पंच्याण्णव रुपयाचं Amul vanilla magic ice cream order केलं होतं. आईस्क्रीम घरी आल्यानंतर तिनं सीलबंद पॅकेट उघडलं तेव्हा त्यात एक गोम दिसून आली. हा प्रकार पाहून तिला धक्का बसला. त्यानंतर लगेचच तिनं ब्लँकेटकडे तक्रार केली. या तक्रारीची दखल घेऊन ब्लँकेटनं तिचे पैसे परतही केलेत. दरम्यान हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर अन्न विभागाच्या पथकानं नमुने तपासणीसाठी घेतलेले आहेत. अन्न विभागाचं एक पथक पीडित महिलेच्या घरी पोचलं आणि त्यांनी संपूर्ण माहिती जाणून घेतली. त्यानंतर विभागानं ऑनलाईन शॉपिंग प्लॅटफॉर्मचं दुकान गाठलं आणि तिथून आईस्क्रीमचे नमुने गोळा करून घेतलेत. आता हे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले. दरम्यान कंपनीने देखील याची दखल घेतली आणि ग्राहकाला ते आईस्क्रीम बॉक्स परत करण्यास सांगितलं आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी केली जाईल असं कंपनीच्या सूत्रांनी सांगितलं आहे. अमूल ही भारतातील सर्वात मोठी डेअरी कंपनी आहे. तिची उत्पादनं देशभरात वापरली जातात. दूध, दही, चीज, लोणी आणि आईस्क्रीम यांसारख्या उत्पादनांसाठी अमूल एक विश्वासार्ह नाव बनलं आहे. पण नोएडातील घटनेनं लोकांचा कंपनीवरील विश्वास डळमळीत झाला आहे. अमूल आपल्या दर्जाकडे आणि उत्पादन प्रक्रियेकडे लक्ष देत नाही का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. ही बातमी लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या गोवन वार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.